स्वामी ओम सर्वांना नमस्कार. मी रोहिणी परत एकदा आज तुमच्यासाठी खास असा आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी. आजचा दिवस खूप खास आहे. आपल्या आयुष्यात कुठल्याही गोष्टीची सुरुवात जर का आपल्याला करायची असेल, आपल्या आयुष्यात जर का कोणतीही गोष्ट करायची असेल, आपण सगळ्यात आधी कोणाकडे जातो तर आपण आपल्या गणपती बाप्पाकडे जातो आणि आपल्या गणपती बाप्पाचं पूजन आपण सगळ्यात आधी करत असतो. तर आयुष्यात कोणत्याही गोष्टीची सुरुवात जर का करायची असेल म्हणजे गणपती बाप्पाची करायची आहे. आणि त्यानंतर त्या दिवशी जर का शुभयोग असेल, दुर्मिळ योग असेल, दुर्मिळ योग म्हणजे काय तर बघा, आज आहे बुधवार आणि त्याचबरोबर आज आली आहे चतुर्थी. बुधवारी बुद्धीचे देवता म्हणजेच आपल्या गणपती बाप्पांचं पूजन हे स्पेसिफिकली केलं जातं, कारण ह्या दिवसाला म्हणजे बुधवार हे गणपती बाप्पासाठी मांडलेला असा दिवस आहे, कारण बुद्धीच्या देवतांचं पूजन त्या दिवशी केलं जातं. त्याचबरोबर आजची आली आहे संकष्टी चतुर्थी, त्यामुळे बुधवार त्याचबरोबर चतुर्थी असा दोन्ही मिळून दुर्मिळ योग असा हा छान असा योग आलेला आहे. तर आजचा दिवस खूप शुभ आहे, अप्रतिम असा शुभ दिवस आहे. आणि त्याचबरोबर आजचा हा उपाय किंवा आजची ही गोष्ट मी तुमच्यासाठी जी घेऊन आलेली आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण आजच्या दिवसाला एक गोष्ट जर का तुम्ही केली तर तुमच्या आयुष्यात भरभरून म्हणजे अगदी अगदी मी तुम्हाला सांगते, सुख समृद्धी ही नांदणार म्हणजे नांदणार. आपल्याला काय वाटतं की आपलं घर हे श्रीमंत व्हावं, श्रीमंत म्हणण्यापेक्षा कमीत कमी एवढं असावं की आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीसाठी खचावं लागू नये किंवा सारखा कोणत्या गोष्टीसाठी आपल्याला विचार करावा लागू नये, कारण पैशाची अडचण येऊ नये. आपल्याला वाटत असतं छानसं घर असावं, गाडी असावी, मुलं छानशा शाळेत जावी, त्याचबरोबर मोठी मुलं झाली की त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं, चांगल्या ठिकाणी त्यांचं लग्न व्हावं, चांगल्या ठिकाणी ते सेटल व्हावे, अशा सगळ्या स्वप्नांपासून आपण जात असतो. आणि ह्या स्वप्नांना पूर्ण करण्याची जी गोष्ट असते ती म्हणजे बघा, सगळ्यात आधी आपल्या घरात आपण कसं वावरतो, कसं राहतो, त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरातील कुलाचार हा व्यवस्थित करता का, दर सणावारांना तुम्ही तुमच्या गोष्टी व्यवस्थित मानसन्मानाने पार पाडता का, हे पण खूप महत्त्वाचं. त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीसाठी हवे असणारे उपाय किंवा तोडगे किंवा टोटके तुम्ही करता का. टोटकेचा अर्थ चुकीचा नाही बरं का, टोटकेचा अर्थ म्हणजे कोणती गोष्ट करण्याची गरज आहे, जसं दाराला तोरण लावणे, घराच्या बाहेर तुळस लावणे, ह्या साध्या गोष्टीसुद्धा उपायामध्येच येतात, कारण आपल्या घरामध्ये त्या गोष्टी सकारात्मक असे बदल आणत असते. त्यामुळे तुम्हाला जर का तुमच्या आयुष्यात सुद्धा श्रीमंती आणायची असेल, श्रीमंती तुमची वाट बघतीये खरं तर, पण तुम्ही स्वतःला त्यापासून लांब लोटताय स्वतःला. कारण सगळ्यात महत्त्वाचा सुंदर असा उपाय मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते की माता लक्ष्मीची साधना करायला सोडू नका. माता लक्ष्मीची साधना करणं तुम्ही सोडलं किंवा माता लक्ष्मीची साधना तुम्ही केलीच नाही तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात जो काही धन, ऐश्वर, पैसा, सुख, समाधान हवं आहे ते मिळणार नाही. कारण कसं असतं, आपल्याला जर का डोकं दुखत असेल तर आपण साधारण एखाद्या डॉक्टरकडे, फिजिशियनकडे जातो.
पण आपल्याला समजा एखाद्या हाडाचा त्रास आहे किंवा एखाद्या दुसऱ्या गोष्टीचा त्रास आहे, तर आपण त्या स्पेशलाइज्ड व्यक्तीकडे जातो की नाही. आधी आपण आपल्या कुलदेवतांचं कुळाचार करत असतो, रोजची देवपूजा करत असतो, या साध्या गोष्टींमध्ये गोष्टी वावरतात. पण समजा एखादा बुद्धीचा उपाय करायचा असेल किंवा बुद्धी रिलेटेड मुलांसाठी उपाय असेल तर तो बुद्धीचे देवता म्हणजे गणपती बाप्पाकडे आपण त्याची गोष्ट करतो. घरात कुठली करणी बाधा झाली असेल तर आपण दत्तगुरूंचा जप करत असतो. अशा खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टींसाठी वेगळ्या वेगळ्या देवतांचे स्मरण म्हणा, नामस्मरण म्हणा, कारण त्यांची साधना म्हणा, ही करणे गरजेचेच आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला जर का तुमच्या घरात सुख, ऐश्वर, समाधान हे हवं असेल तर तुम्ही मग का त्या गोष्टीपासून लांब पडताय मला समजत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे जे सेवा आहे ती म्हणजे धनलक्ष्मी कुंचमची सेवा, जी तुमच्या घरात आवर्जून स्वतःहून अगदी पैशाचा पाऊस पाडण्यासाठी तयार आहे, येण्यासाठी तयार आहे, पण तुम्ही ते नाकारताय. तुम्ही विचार करताय, बापरे एवढे पैसे लागतील, एवढं हे लागेल, ते लागेल. कोणतीही गोष्टासाठी बघा, तुम्ही दागिने बघता लगेच विकत घेता, साडी बघता लगेच विकत घेता, तुम्ही एखादी गोष्ट दुसरी आवडली तुम्ही लगेच विकत घेता. पण तुमच्या घरात जर का काही प्रॉब्लेम आला ना तर तुम्हाला असं वाटतं की ते फ्रीमध्ये होऊन जायला पाहिजे. शक्य आहे का तसं? नाही होणार ना, कारण देवसुद्धा साधनेशिवाय किंवा नामस्मरणाशिवाय तुम्हाला जवळ घेऊ देत नाही किंवा तुम्हाला जवळ आणत नाही, तुम्हाला अनुभव देत नाही. त्याच पद्धतीने जर का तुम्हाला एखादी सेवा जरी करायची आहे ना तर सेवेसाठी काहीतरी गोष्ट करावी लागेल. कारण आज जर का मी तुम्हाला यावर तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी करून देते, म्हणजे मी स्वतः यावर काही करत नाही आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित पूजा वगैरे करून देते, तुम्हाला कशी करायची काय करायचे हे सगळं सांगते, तरी तुम्ही नाकारताय, विचारताय, सोडून देताय. बघा, येणाऱ्या 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त येणार आहे, तो म्हणजे अक्षय तृतीया. आज आहे चतुर्थी, इतका शुभ दिवस आहे. गणपतीच्या आगमनाने तुमच्या घरी जर का धनलक्ष्मी कुंचमची साधना सुरू झाली, तुम्ही आज बुक जरी केला तरी शनिवारपर्यंत येऊन जाईल तुमच्या घरी. आणि अक्षय तृतीयाला, ह्या वर्षी अक्षय तृतीयाला तुमच्या घरात धनलक्ष्मी कुंचमची सेवा जर का केली तर आयुष्यात भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण असं म्हणतो आपण की 3.5 मुहूर्तापैकी एक म्हणजे अक्षय तृतीया, आणि या दिवशी आपण सोनं घ्यावं, नाणं घ्यावं, या सगळ्या गोष्टी घ्याव्या. का घ्याव्यात? तर त्यामध्ये वाढ होते म्हणून, बरोबर? अक्षय म्हणजे ज्या कोणत्या गोष्टी संपत नाही म्हणून. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की आपल्याकडील धनलक्ष्मी कुंचमची सेवा ही सेवा इतकी प्रभावी आहे. लोकांचे अगदी अवघड अवघड प्रश्न सुटलेले आहेत. कोणाचे 15-20 वर्ष चाललेले कोर्ट केसेसमधनं ते बाहेर निघालेले आहेत, त्याचा निकाल लागलेला आहे. बऱ्याच मुलींच्या संसारात काही गोष्टी प्रॉब्लेम असतील, त्या प्रॉब्लेममधून त्या बाहेर आलेल्या आहेत. बऱ्याच जणींचं नवरा बायकोचं नातं तुटत आलेलं होतं, पण त्यामध्ये परत प्रेमळ नातं जुडून आले, म्हणजे जोडून आणण्याचं काम हे धनलक्ष्मी कुंचमनी केलेलं आहे.
सासू सुनामध्ये अगदी टोकाचा वाद व्हायचा, त्या गोष्टीमध्ये अगदी शांतता, त्याचबरोबर वातावरण शुद्धता ही सगळी ह्या धनलक्ष्मी कुंचम सेवेने झालेली आहे. कानोकोपऱ्यात आपल्याकडे गेलेले आहे. त्यामुळे जर का हजारो जणांकडे गेलेले आहेत तर कमीत कमी 50-100 जणांचा तर अनुभव आहेच आहे आपल्याकडे. आणि तो अनुभव 50-100 जणांचा अनुभव जर का सांगत बसला तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी सांगायला वेळ भेटणार नाही. त्यामुळे इतके अवघड अवघड केसेस, इतके अवघड अवघड केसेस. कालच मला एका ताईंनी मेसेज केला की त्यांच्या घरात इतकी अवघड परिस्थिती होती, इतकी अवघड परिस्थिती होती की त्यांना आणि त्यांच्या मिस्टरांना घरात राहण्यासाठी सुद्धा अवघड केलं होतं. म्हणजे ग्रुपमध्ये, म्हणजे ग्रुप म्हणण्यापेक्षा एकजूट राहत होती ती लोकं, जॉईंट फॅमिलीमध्ये होती आणि इतकं तडजोड करत होते, त्यांना त्या घरात दोघं नवरा बायकोला राहणं खूप अवघड झालं होतं. धनलक्ष्मी कुंचमची सेवा करून ते चांगल्यारीत्या त्या घरातून बाहेर पडले. सगळ्यांना आनंदाने सांगून त्यांनी नवीन घरात पाऊल म्हणजे त्यांना टाकायचं आहे. या अक्षय तृतीयाला त्यांचं म्हणजे त्या घरात जाणार आहे, ते आगमन करणार आहे, म्हणजे त्यांचं बुकिंग झालेलं आहे. असं सुद्धा आहे. भरपूर जणांचे खूप त्रास असतात बघा, खूप त्रास असतात. त्याचबरोबर एका ताईंनी सांगितलं की त्यांचा नवरा त्यांना सोडून गेलेला आहे, त्या त्यांच्या आईकडे राहत आहेत, त्यांची मुलगी त्यांच्याकडे असते आणि त्यांचा मुलगा म्हणजे त्यांचा जो मोठा मुलगा आहे तो सासूनी ठेवून घेतला आहे तिकडे नवऱ्याबरोबर, म्हणजे तिकडे, कारण तो कुलदीपक आहे म्हणून. आणि त्यामुळे त्यांना घरी जायचंय, सासरी जायचंय, नांदायचंय, पण सासू किंवा नवऱ्याच्या काही वागण्यामुळे त्या नांदू शकत नव्हत्या. काही गोष्टी होत्या, आईकडे पाठवून दिलं होतं. त्यांनी आईकडे 16 शुक्रवार धनलक्ष्मी कुंचमची सेवा केली. 16 शुक्रवार धनलक्ष्मी कुंचमची सेवा केली. 16 शुक्रवार धनलक्ष्मी कुंचमची सेवा करून त्यानंतरच्या तिसऱ्या शुक्रवारी त्या त्यांच्या स्वतःच्या घरी म्हणजे सासरी गेल्या. हे खरे अनुभव आहेत, हे बरेचसे खरे अनुभव आहेत जे बऱ्याचशा ताई इतका मोठा म्हणजे तो मेसेज वाचायला अवघड जातो, वेळ लागतो. बऱ्याच ताई व्हॉइस मेसेज पाठवतात, कारण त्यांच्या आयुष्यात ह्याला श्रीमंती म्हणतात. खरं तर श्रीमंती म्हणजे फक्त पैशाचा पाऊस नाही, तर याला श्रीमंती म्हणतात ज्यामध्ये तुमच्या आयुष्यातील अडचणी संपून जातात. काही काही मुलं खूप वायफट वागायला लागतात, अवघड वागायला लागतात, खूप गोष्टी चुकीच्या घडतात. तर फक्त पैशासाठीच ही सेवा करावी का? तर नाही. तुमच्या आयुष्यात छोटीशी जरी अडचण असेल किंवा अगदी छोटंसं, माझा मुलगा अभ्यास करत नाही, मला घरात सुख शांती आणि माझ्या मुलांचं चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण हवंय, त्यासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. त्यामुळे घरोघरी तुम्ही जसं कलश मांडता, स्वामींची सेवा करता, महालक्ष्मीचे व्रत करता, रेग्युलर तुमचं कुलाचार करता, त्याच पद्धतीने धनलक्ष्मी कुंचमची सेवा ज्या ज्या घरात होणार त्या त्या घरात सगळ्या नकारात्मक गोष्टी संपणार आणि आयुष्य परत चांगल्यारीत्या सुरू होणार. हे अनुभव खूप सुंदर अनुभव आहेत, खूप म्हणजे खूप सुंदर अनुभव आहेत आणि त्या अनुभवातून लोक बाहेर आलेली आहेत, त्यांना सुंदर अशी फळं मिळालेली आहेत. त्यामुळे माता लक्ष्मी फक्त धन देत नाही हो, मी एक गैरसमज तुमचा काढते. माता लक्ष्मी काही फक्त धन देत नाही, तर धन कमवायचे आणायचे भरपूर मार्ग असतात, जाण्याचेही मार्ग असतात. कोर्ट कचेरीला जातात, औषधाला जातात, मग ते तिथं जाऊ नये म्हणून ह्या उपाय तपायांना किंवा ह्या सेवेला मान्यता आहे. आणि ही सेवा ज्या घरात होईल त्या घरात सुख समृद्धी आणि भरभराट आल्याशिवाय राहणार नाही. नवरा बायकोचं नातं असो, सासू सुनेचं नातं असो, मुला आईचं नातं असो, काहीही असो, नातं काय काही काय, एव्हरीथिंग. तुम्ही कोणत्याही अडचणीसाठी, फक्त पैसे नाही, आर्थिकरित्या नाही, कोणतीही अडचण असेल तुम्ही ही सेवा करा. कारण विष्णू भगवान हे पालनहर्ता आहेत आणि माता लक्ष्मी तुमची लक्ष्मी स्थिर करते. म्हणजे जर का तुमची कोर्ट कचेरी आहे तर वकिलाला पैसे द्यायचे आहेत, कोर्ट कचेरीच्या कामाला पैसे लागतात, त्याचबरोबर आरोग्यासाठी ही टेस्ट कर, ती टेस्ट कर, हे कर, ते कर, त्याला पैसे लागतात. मुलाला चांगल्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये टाकायचं आहे तर मग इकडे हातपाय पड, तिकडे हे कर, तिकडं वशिला लाव, अशा गोष्टी करू नये म्हणून त्यासाठी पैसे उभे राहतात. अशा खूप काही गोष्टी केल्या जातात ज्याच्याने तुम्हाला सुंदर असे फळ मिळतात. आणि ह्या धनलक्ष्मी कुंचमची सेवा आपल्याकडे एकदम कमी किमतीत, म्हणजे जिथे तुम्हाला खूप काही पैसे खर्च करावे लागतील त्याच्याही पेक्षा कमी, अर्ध्यापेक्षाही कमी असं मी म्हणेन, आपल्याकडे ही सेवा मिळते. आणि आपल्याकडे तुम्हाला कोणत्याही विशेष गोष्टीचं वेगळं वेगळं पैसे द्यायची गरज नाही. आपण सेटच बनवलाय. सेट म्हणजे तुम्हाला सांगते, आपण पूर्ण असा सेटच बनवला आहे ज्यामध्ये धनलक्ष्मी कुंचम, सर्व साहित्य, विष्णू चिन्ह म्हणजे भगवान विष्णूंची सेवा, त्याचबरोबर लक्ष्मी स्वरूप गजांत लक्ष्मीची सेवा, विष्णू चिन्ह, आपलं मोतीशंख, कमळाची फुलं, कवडी, सगळं सगळं तुम्हाला यामध्ये टोटल 20 ते 22 वस्तू, 20 ते 22 वस्तू तुम्हाला टोटल यामध्ये मिळत असतात. आणि या 20 ते 22 वस्तूंचं पूजन तुम्हाला एकाच वेळेस फक्त एकदा तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे आणि कायम आयुष्यात प्रगती करायची आहे, आयुष्यात प्रगती करायची आहे. त्याच्यामुळे हा संपूर्ण सेट घेण्यासाठी आजचा योग, आजच्या चतुर्थीचा योग खूप सुंदर आहे. आजच्या चतुर्थीच्या योगाला हे लवकरात लवकर बुक करा. मी तुम्हाला सांगते, तुमच्या आयुष्यात कुठलंही अवघड म्हणजे अगदी आजारापासून त्रस्त असाल, हातपाय दुखतायत, डायबिटीज झाली आहे, हार्ट प्रॉब्लेम आहे, काहीही असो, तुम्ही फक्त सेवा करून बघा, मेवा तुम्हाला आपोआप मिळणार आहे. आणि हीच श्रीमंती तुमची वाट बघतीये, हीच श्रीमंती तुमची वाट बघतीये, ज्यामध्ये महालक्ष्मी स्वतः तुमच्या घरी येऊ पाहतीये, पण तुम्हाला ते आणायचं नाहीये. तुम्हाला महालक्ष्मीला घरात येऊ द्यायचं नाही. आपल्याकडे श्रीयंत्र असतं, लक्ष्मी मूर्ती असते, पण त्यावर आपण सेवा करू शकत नाही. पण ही सेवा करू शकत नाही म्हणजे आपण करत नाही, कारण आपला थोडा कंटाळा, थोडंसं जरा वेळ मिळत नाही, अशा खूप गोष्टी असतात, बरोबर. तुम्ही एकदा फक्त ही सेवा करून बघा. आणि ही सेवा फक्त शुक्रवार करायची आहे. मंगळवार जमली नाही जमली काही प्रॉब्लेम नाही, पौर्णिमा जमली नाही जमली काही प्रॉब्लेम नाही, अमावस्या जमली नाही जमली काही प्रॉब्लेम नाही, अष्टमी सुद्धा जमलं नाही जमलं काही प्रॉब्लेम नाही. फ्रायडे, ओनली फ्रायडे, कारण शुक्रवार हा व्यंकटेश बालाजी आणि माता लक्ष्मीचा वार आहे. आणि ह्याचबरोबर जी लोक व्यंकटेश स्तोत्राच्या 21 वेळा पठणाची सेवा रात्री 12 वाजता करतात, त्यांनी रात्री 12 वाजता कुंचम सेवा सुद्धा त्याबरोबर करावी. 3 दिवस व्यंकटेश स्तोत्राच्या सेवेबरोबर कुंचम सेवा 3 दिवस करून बघा, आर्थिकरित्या तुमचं कायापलट झाली नाही तर माझं नाव आहे. 3 दिवसाची तुम्ही व्यंकटेश बालाजीची व्यंकटेश स्तोत्राची रात्री 12 वाजता सेवा करा, 21 वेळा पठण करा, त्यानंतर रात्री 3 दिवस सलग त्याचबरोबर लक्ष्मी कुंचमची सेवा करा. धनलक्ष्मी कुंचमची रात्रीच 12 वाजता करायची आहे. ही त्या 3 दिवसाच्या व्यंकटेश स्तोत्राबरोबर सांगते मी, तेव्हा करायची आहे. आर्थिकरित्या जिथे बदल होणार होता तिथे डबल कायापलट होणार आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार, कारण ह्यामध्ये तेवढी शक्ती आहे. फक्त सेवा करताना माझंच चांगलं होईल, मलाच पाहिजे असं नाही. इच्छा, दृढ इच्छा असावी, सगळ्यांचं चांगलं व्हावं ही इच्छा असावी आणि अख्ख्या घराचं भलं व्हावं हे असावं. तुम्हाला नक्की ह्याचे फळ मिळतील. टोटल 22 वस्तूंचा सेट आहे, 20 ते 22 वस्तूंचा सेट आहे. लवकरात लवकर धनलक्ष्मी कुंचमची सेवा आपल्या घरी सुरू करा. अगदी श्रीमंती जी वाट बघतीये ती तुमच्या दारात आली की लगेच तुम्हाला त्याचे अनुभव मिळायला लागतील. इतका सुंदर अनुभव मी घेतलाय, बऱ्याच ताईंनी आजपर्यंत घेतलाय आणि त्यांना जर का तुम्हाला दिसतंय, माझ्याकडे सुद्धा बघून तुम्ही सांगूच शकता, माझे जुने व्हिडिओज बघा आणि आत्ताचे व्हिडिओ बघा, नक्कीच सांगू शकता. त्यामुळे आत्ता जर का तुम्हाला सुद्धा असा बदल हवा असेल तर 100% माता लक्ष्मीच्या चरणी ही इच्छा प्रकट करते की ज्या ज्या ताई आज हा व्हिडिओ बघतायत त्या सर्व ताईंनी आज याची सेवा बुक करायची आहे आणि लवकरात लवकर आपल्या घरी सेवा ही आणायची आहे. कारण आपल्याकडे पारंपरिक कुंचम मिळतं, आपल्याकडे पारंपरिक कुंचमची सेवा सांगितली जाते. आपल्याकडे कुठल्याच पद्धतीचा ग्लास किंवा प्रिंटेड ग्लास मिळत नाही.
का तर ही सेवा आपण दक्षिण भारतातून आणलेली आहे आणि ही सेवा, दक्षिण भारतातली सेवा आपण पारंपरिक पद्धतीच्याच पात्रामध्ये करतो. याला आपण पात्र म्हणतो, ग्लास म्हणत नाही. कुंचम पात्र याला म्हणतो, धनलक्ष्मी कुंचम पात्र, ज्याला कुबेर कुंचम सुद्धा म्हणतात, धनलक्ष्मी कुबेर कुंचम म्हणतात. आणि जिथे धनलक्ष्मी कुबेराची आणि विष्णू भगवानांची सेवा होते तिथे पालनहर्ता आहे, लक्ष्मी येणारी आहे आणि स्थिर करणारे आपले कुबेर भगवान त्याचा साठा करणारे आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक, मानसिक, शारीरिकरित्या श्रीमंती मिळेल आणि तुम्ही नक्कीच त्या गोष्टीसाठी बलवान व्हाल. त्यामुळे ज्यांना हवं त्यांनी फटाफट बुकिंग करायचे. खाली दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करून बुकिंग करून फटाफट. महालक्ष्मी दारात आहे, महालक्ष्मी तुमच्या घरी येऊ इच्छित आहे, फक्त तिचं आगमन घरी करून घ्यायचं आहे. आजचा शुभयोग आहे. आजच्या शुभयोगामध्ये तुम्हाला ऑफरमध्ये आहे, ऑफर म्हणण्यापेक्षा ऑफर नाही म्हणणार मी याला, तुम्हाला 20 ते 22 वस्तू म्हणजे पूर्ण धनलक्ष्मी कुंचम सेट, त्याबरोबर विष्णू चिन्ह आणि गजांत लक्ष्मीची जोडी तुम्हाला त्यामध्ये मिळत आहे. गजांत लक्ष्मीची सुंदर अशी जोडी तुम्हाला त्यामध्ये मिळत आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला गजांत लक्ष्मीची जोडी, धनलक्ष्मी कुंचम सेट आणि विष्णू चिन्ह हा पूर्ण सेट हवा आहे त्यांनी लगेच दिलेल्या नंबरला व्हॉट्सॲप करायचं आणि आजच्या आज शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पाच्या संकष्टी चतुर्थीला बुक करून घरी याचं आगमन करायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल ज्या गोष्टी माहिती नव्हत्या त्या आज माहिती पडल्या असतील आणि आज तुम्ही तुमच्या आयुष्यात हा खूप मोठा बदल जो खूप दिवसापासून फक्त विचारून सोडून देत होता त्याच्यामध्ये आज बदल आणणार आहात, बरोबर? चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तुमची स्वतःची काळजी घ्या, सगळ्यांची काळजी घ्या आणि सेवा करत राहा, त्यानेच आपल्याला मेवा मिळत असतो. आणि त्याचबरोबर स्वामींचरणी प्रार्थना करते, माता लक्ष्मीचरणी प्रार्थना करते की आत्तापर्यंत ज्या सगळ्या ताईंनी आपल्याकडून कुंचम सेवा घेतली आहे किंवा आजपर्यंत सुद्धा आपण ज्यांनी कोणी घेतली आहे किंवा घेणार आहे त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो, हीच माता लक्ष्मी आणि स्वामीचरणी प्रार्थना करते. तुमच्या सर्वांच्या घरी भरभराट हो, सुख समृद्धी नांदो, हीच प्रार्थना करते. आणि जसा बदल माझा माझ्या आयुष्यात मिळालेला आहे तसा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातही येवो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे अजून व्हिडिओज तुमच्यासाठी खूप येतात, येणार आहे आणि बनवलेले पण आहेत, पण फक्त पोस्ट करायचे बाकी आहेत. तर नक्कीच त्यासाठी सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.